पश्चिम बंगालमध्ये एका शिक्षिकेने चक्क वर्गात आणि तेही एका विद्यार्थ्याशी लग्न केल्याचे दाखवणारे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आहेत, ज्यात हल्दी सारख्या लग्नाच्या विधी आणि हारांची देवाणघेवाण होते. प्राध्यापक आणि विद्यार्थी यांच्या स्वाक्षरी असलेले विद्यापीठाचे लेटरहेड, एकमेकांना त्यांचा जोडीदार म्हणून स्वीकारणारेही व्हायरल झाले आहेत. एका अधिकाऱ्याने सांगितले की, ही घटना कोलकात्यापासून सुमारे 150 किमी अंतरावर असलेल्या नादियातील हरिंघाटा टेक्नॉलॉजी कॉलेजच्या मानसशास्त्र विभागात घडली. पायल बॅनर्जी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रोफेसर व्हिडिओमध्ये वधूचा पोशाख आणि हार घातलेल्या दिसत आहेत. तथापि, तिने हे खरे लग्न असल्याचे नाकारले आणि सांगितले की हा कायदा अंतर्गत वापरासाठी असलेल्या शैक्षणिक उपक्रमाचा भाग होता. चौकशीअंती तिला रजेवर पाठवण्यात आले आहे. त्यासाठी अधिकाऱ्यांनी 3 सदस्यीय पॅनेल तयार केले आहे. योग्य तपासाशिवाय आम्ही कोणतीही कठोर कारवाई करू शकत नाही, असे अधिकाऱ्याने सांगितले.